बघ मित्रा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, एक ते शंभर पर्यंत कोणत्याही संख्येचा वर्ग तेही एका मिनिटाच्या आत कसा ते बघ. तर काय आपण पारंपरिक वर्ग काढण्याची पद्धत काय होती रे, समजा आपल्याला पंचवीसचा वर्ग काढायचा तर काय करत होतो आपण, पंचवीस न पंचवीसला गुणायचं, तर उत्तर काय रे, पाचा पाचा पंचवीस, हातचे आले दोन, पाच दोन दहा दोन बारा प्लस बे पंच दहा, हातचा आला एक, बे दोन चार आणि पाच, पाच दोन पाच आणि सहा. हे काय झाली आपली पारंपरिक पद्धत. आज मी तुम्हाला एकदम साध्या पद्धतीने सोप्या पद्धतीने कसं काढायचं ते सांगणार. बघा काय आपले हे पंचवीस आहेत, काय करायचं, याचा जो पहिला अंक आहे कोणता, पाच, पाचचा घ्या वर्ग, पाचचा वर्ग किती रे, पंचवीस घेतले. आता नंतर पाच आणि दोन यांचा करा गुणाकार, पाच दुने दहा आणि त्या दहाची घ्या दुप्पट, दहाची काय घ्यायची दुप्पट, दहाच्या दुप्पट किती होतात वीस. तर काय करायचं, हा एक अंक सोडायचा, अलीकडे वीस लिहायचे, लिहिले. आता नंतर हे किती दोन, दोनचा वर्ग, दोनचा वर्ग किती आहे चार, तर काय करायचं, एक अंक सोडायचा, पुन्हा अलीकडे लिहायचे, लिहिले आणि याची करा आता बेरीज, बघ उत्तर निघून जाईल. पाचला पाच, दोनला दोन, चार आणि दोन सहा, तर उत्तर किती आलेलं आहे आपलं सहाशे पंचवीस. हे झालं सोपं. आता थोडं मोठा अंक घेऊ, बघा चौऱ्याहत्तर, किती चौऱ्याहत्तरचा आता वर्ग काढायचा. तर काय करणार, अगोदर चारचा वर्ग सोळा घेतला, नंतर सात आणि चारचा करायचा गुणाकार, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीसच्या दुप्पट किती होतात छप्पन, तर एक अंक सोड छप्पन लिहि लिहिले. आता सातचा वर्ग, सातचा वर्ग किती एकोणपन्नास, पुन्हा एक अंक सोड अलीकडे एकोणपन्नास लिहि आणि याची कर बेरीज, सहाला सहा, सहा आणि एक सात, नऊ पाच चौदा, हातचा एक, चार आणि एक पाच, तर याचं उत्तर आलेलं आहे पाच हजार चारशे शहात्तर. असंच तू तुम्ही किती पण याचं करू शकता, जसं की सत्याऐंशी, सत्याऐंशीचा काय करायचा वर्ग काढायचा, तर काय अगोदर सातचा वर्ग लिहा एकोणपन्नास लिहिला, नंतर काय आती साती छप्पन आणि छप्पनच्या दुप्पट किती होतात एकशे बारा, ते एक अंक सोडायचा अलीकडे एकशे बारा लिहायचे, लिहिले. आता नंतर आठचा वर्ग, आठचा वर्ग किती चौसष्ट, एक अंक सोड अलीकडे चौसष्ट लिही आणि करायची बेरीज, नऊला नऊ, चार आणि दोन सहा, चार आणि पाच, सहा आणि एक सात, तर उत्तर आलेलं आहे आपलं सात हजार पाचशे एकोणसत्तर. अशा प्रकारे तुम्ही एक ते शंभर पर्यंत कोणत्याही अंकाचा वर्ग एका मिनिटाच्या आत काढू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.